हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळे? होप सगळे मजेत असाल. आणि आत्ता वाजलेत पावणे दहा पाच आणि आमचं चाल ठरलं आहे की बाहेर जाऊयात म्हणून, का तर बोईसरमध्ये एक्झिबिशन भरलं आहे, म्हणजे दरवर्षीच असतं, काही ना काही चालूच असतं. तर ठरलं नऊ वाजता जायचं, पण हे अजून आले नाही, मित्रांना भेटायला गेलेत. तर पाहूयात. मी त्यांचा कॉल आला होता, तर मी त्यांना बोलले की मी येणार नाही म्हणून, का तर तुम्ही मला नऊ वाजता सांगितलेलं आणि आता ऑलमोस्ट पावणे दहा पाच झालेत, तर मी येणार नाही. तर पाहू ते आता मला कॉल करतील, कारण ते आलेत मित्रांकडून निघून. एक्झिबिशन अकरा साडे अकरापर्यंत राहतं, पण मग फार टाईम खूप लेट झाला, मला वाटतं तर बंदच होऊन जाईल. पाहूयात आता कसं काय होतं आहे, कारण मी स्वयंपाक नाही बनवला आहे, कारण की ते बोलले की जाऊयात, तर मग मी बाकीचे कामं आवरत बसले, मी काही बनवलं नाही. तर म्हटलं जाणार आहे तर ठीक आहे, मग तिथेच काहीतरी स्टॉल वगैरे असेल तर खाऊन घेऊ. पण आता अजून तर काय आले नाही आहेत, पण कॉल आला होता, बघू आल्यानंतर काय बोलते ते. कंटिन्यू करा व्लॉग.
मुद्दाम दार नव्हते उघडत ना.
मुद्दा मग किती वाजले?
खरं
मुद्दा मग मला तुम्ही किती सांगितले? किती सांगितले तुम्ही मला?
साडेनऊ.
नऊ.
साहेब नऊ कसं?
कसं नाही कसं, मी नाही येणार आता.
चल पटकन आवर.
चल पटकन नाही, मी नाही येणार आता.
बाबू नाटक नको करू.
मग तुम्ही मला बोलले किती वाजता?
साडेनऊ.
चांगले दिसतंय तुम्ही, चला. मी येणार नाही, ऑलरेडी दहा वाजून गेले. तर लावली का पावडर? नाही, नाटकं करायच्या कामाचे. ऑलरेडी लेट केला ते केला, मी येणारच नव्हते आता, खरं सांगते.
तू बोलली नको नको.
झिरो बल लावा. फुलवंती फुलवंती,
ते नॉनव्हेज नाही खाल्लं का तू? नाही खाल्लं. नॉनव्हेज नाही खाल्लं.
ते भुजिंग खायचं ना तुम्हाला? का
बघू नंतर.
लागलं का? द्या मी लावते.
निघत नाही.
कसं काय तुम्हाला बसत नाही बरं लॉक?
लॉक बसलंय.
निघतं.
अजून एक तुला.
थांब एक मिनटं.
थांब एक मिनिट.
खूप वेळ घेतला तुम्ही. बसलं का? तेवढं सोपं नाही, ह्याच्यापेक्षा पण सोपं आहे. <laughs> तुम्हाला बसलं नाही ते सांगा ना.
मग आता कसं बसलं?
ह्यांचं उंदर पाहून आले वाटतं.
मी लिफ्ट बोलवून ठेवली, लिफ्ट नव्हती मगाशी माहिती.
अरे यार काय आहे?
तो पाणीवाला आहे ना, तो किती वेळ खोलत होता माहिती आहे? मग मी त्याला खोलून दिली, मग तो गेला. त्याला खोलतच होता, त्याला वाटलं अटकली लिफ्ट.
कुठला बनवला? हम्म
पेशंटचे बांधतो.
आता किती वाजणार? अकरा वाजले यायला, अकरा. हम्म हो काय हो.
झोपायचंच उद्या निवांत.
हम्म झोपायचंच आहे. मला किती लवकर उठायला लागतं?
किती वाजता उठते तू? नाटकं करते.
पाच वाजता.
स्वप्नात तरी उठली का कधी पाच वाजता?
सगळे जेवून फिरायला आले तुम्ही इतक्या.
स्वप्नात तरी उठते का कधी? अरे जर्किंग घालायचं राहिलं बाबा, गार लागतंय.
बरं झालं. मला जर्किंग तर ते मी वॉश करायला टाकलंय.
तू स्वप्नात तरी उठलाय का कधी पाच वाजता? आठवतं का तुला?
हो नाना गाडी तुम्ही स्वप्नात उठले का? रोज उठते. सगळे जेवून फिरायला आले, तुम्ही आताशी मला जेवायला घेऊन चाललाय. तुमच्या भरोशा मी परत बसणार नाही इतक्या लेट, खरंच सांगते मी. तुम्ही मित्रांकडे गेले की तुम्ही येत नाही, खरंच नाही येत. चलो.
कसं वाटतं मला? सगळ्यांना आपल्या गाडीचं फायरिंग लय आवडतं.
हम्म
चला आकाश पण गाडी घेऊन गेला आपला.
चला. मला असं वाटलेलं की संपलं <laughs> संपलं असं. संपलं म्हणजे ते खूप गर्दी आहे.
काय कुठलं संपलं, किती गर्दी अजून माहिती
म्हणजे स्टॉल पूर्ण मला वाटलं ऑफ झाले कारण दहा वाजून गेलेत ना. बापरे, गेल्या वर्षी पण आपण आलो होतो ना हो.
हो, इथे किती गर्दी आहे. मगाशी पण असं दोन गाड्या इकडेच जात होत्या, किती वेळ मी थांबलेलो माहिती. भरपूर इथं ट्रॅफिक.
पार्किंग, बापरे बाप, एवढी गर्दी आहे.
बघ अजून किती गाड्या आहेत, भरपूर आहेत.
हम्म ठीक आहे. इतकं पूर्ण म्हणजे जर ऑफ झाला असतं ना तुम्ही लय बोलणं खाल्लं असतं माझ्या हातून, माहितीये.
धन्यवाद.
डिश घेताना घेऊयात. ओ मला पण बसायचंय.
पटकन येते गाडी येईल. कशात बसायचं तुला?
बापरे बाप, कशात बसवताय?
हा
कशात बसवताय?
कशात बसायचं म्हणली?
याच्यामध्ये
हे
काय ट्राय करायचं आपण? हे ते कुठले पिलो भेटतात ते ना, ग्लास काय?
तुला तुझ्या आवडीचं इकडं तुला करायचं ना?
हा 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 कितीला आहे? पन्नास रुपयाला. किती फोडायचे? दहा. आ अच्छा.
हा देतो तुला. शूटिंग दिसलं की तुझी भूक गेली का?
दहाच्या दहा फोडायचे. ए मला कुठं पाहिजे? रेड वाला रेड. पाच मारतो पाच.
अभी आधा घंटे के बाद चालू होएगा, कोई टेंशन नहीं है, कोई टेंशन नहीं.
हे बघ,
अगर वो
मॅडम मैं भी चाह रही नाही, मला भीती वाटते पण.
हे बघ, इथं व्यवस्थित आहे ना, त्याच्या डॉटवर बघायचं.
कितना हुआ है, कितना हुआ है? अरे वो अभी चालू होएगा, अभी एक सौ बीस हुआ है, अभी तीस और बाकी है.
काय बघ
मला नाही फुटत.
किती झाले.
पकड़ो.
तर दुसरे दिले जा, बघ दुसरे दिले जा.
हाँ, कौन ले कौन मार रहा है? ये पांचवा है ना? हाँ हाँ, दो उंगली से दबाओ, जरा टाइट है ये, नीचे मैंने अच्छी दिया हूँ आपको मैं. हाँ हाँ,
हा गुड. रेड वाला आता, रेड वाला. ए मस्त मस्त.
अभी आधा घंटा लगा लोग, अगर वो नहीं, नहीं लगा अपना फोन कर देंगे वो लोग. थोड़े आइटम बाकी है, तीस आइटम बाकी, बीस आइटम हुआ है.
मस्त. झालं.
ऑनलाईन करता का?
किती भेटले होते? पन्नास रुपये. दहा मोजले का तू? दहा झाले का?
हो, झाले, जास्त झाले, सॉरी. पन्नासला दहा. हा, चला हो, सगळ्यांना शिकवत बसलेत. गेला.